नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं स्वामी कृपा vlog चॅनलमध्ये सगळ्यांचं सहस्र स्वागत आहे. आणि आजचा आपला विषय असणार आहे तो म्हणजे उद्याला येणारी पुत्रदा एकादशी. बघा, आता उद्याला पाच ऑगस्ट आहे, मंगळवार आहे आणि या दिवशी श्रावण महिन्यातला हा मोठा दिवस असतो. पुत्रदा एकादशी या दिवशी आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी फक्त दहा मिनिटे काढून ही सेवा करायची आहे. आपल्या मुलाबाळांवर कधीही कोणतेही संकट येणार नाही आणि ज्यांना संतानसुद्धा होत नसेल तर संतान प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही प्रार्थना करून या दिवशी ही सेवा आपल्याला करायची आहे. ज्यांना संतान आहे त्या संतानाची प्रगती व्हावी, त्यांचं रक्षण व्हावं, त्यांचं आयुष्य चांगलं जावं यासाठी देखील आपल्याला ही सेवा करायची आहे. ज्या लोकांना संतानच होत नाही आहे, त्यांना संतान प्राप्ती खूप सारे प्रयत्न करून पण संतान प्राप्ती होत नाही आहे, तर त्यांनासुद्धा या दिवशी संतान प्राप्तीचं वरदान मिळेल. बघा, आता सगळ्यांना सगळ्या महिलांना मी सांगते की श्रावण महिना हा सुरू आहे. अगदी पवित्र, पावन असा, शुद्ध असा हा महादेवांचा महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये येणारे विविध सण आपण उत्साहाने भक्तिभावाने साजरे करत असतो. तसाच हा एक दिवस आता येणार आहे तो म्हणजे उद्याला पाच ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी आणि या दिवशी येणार आहे पुत्रदा एकादशी. तर आपल्या मुलाबाळांसाठी, पुत्रांसाठी, ज्यांना संतान नाही, संतान प्राप्तीसाठी अनेक विविध उपाय असतात, पूजापाठ असतात, उपवास या दिवशी करत असतात. तर याच्यासाठी मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे अशी एक सेवा जी फक्त तुम्हाला वेळात वेळ काढून फक्त दहा मिनिटं ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा करून प्रार्थना केल्याने आपल्या मुलाबाळांवर कधीच कुठलंही संकट येणार नाही आणि कधीही त्यांचे काहीच वाईट होणार नाही. आणि ज्यांना संतान नाही त्यांनी संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि या दिवशी सगळ्या आईने, महिलांनी, ज्यांना संतान असेल त्यांनीसुद्धा आणि ज्यांना संतान नसेल त्यांनीसुद्धा हा एक उपवास तुम्ही श्रावण महिन्यातल्या पुत्रदा एकादशीला केल्यानंतर तुम्ही दोन्ही टाईम फराळ करू शकतात, तुम्ही फळं खाऊ शकतात आणि दुसऱ्या दिवशी याचा उपवास आपल्याला सोडायचा असतो. हे झालं आता उपवासाबद्दल. आता याच्यासोबतच आपल्याला देवघरासमोर तुमच्या घरातले कामं आवरल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण की सगळ्यात अगोदर सगळ्या महिलांचं काम असतं की आपलं घर स्वच्छ ठेवा, वेळेवरती सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळाव्या आणि त्यानंतर तुम्ही हा एक उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा ही तुम्ही करायची आहे. तर देवघरासमोर बसून तुम्ही अगरबत्ती दिवा लावायचा आहे. तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, दोन्हीही लावले तर अतिउत्तम. आणि तुम्ही संध्याकाळच्या वेळेस जर ही पूजा करणार असाल तरी पण ते तितकंच उत्तम आहे. संध्याकाळच्या वेळेस पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. आता हा मंत्र कुठला असणार आहे तर ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. कारण की एकादशी ही विष्णूंना समर्पित एकादशी असते, म्हणून तुम्हाला विष्णू भगवानांचा तुम्हाला मंत्र हा एकवीस वेळा जप करायचा आहे, अगदी मनापासून तुम्हाला करायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात.
त्यानंतर जप बोलून झाल्यानंतर हात जोडून तुमच्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या रक्षणासाठी मी ही सेवा करत आहे. त्यांच्यावर कोणतीही बाधा, संकट, अडचण, दुःख यायला नको यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची. ज्यांना संतान नाही त्यांनी लवकरात लवकर संतान प्राप्ती व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. बस अगदी सोपी आणि सरळ सेवा पूजा या दिवशी तुम्हाला करायची आहे. फक्त उपवास करून हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे आणि श्रद्धेनं विश्वासाने जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर त्याचा तुम्हाला नक्कीच शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे, तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. कारण की आपला आत्मविश्वास खूप महत्त्वाचा असतो. आपण सेवा तर करतो पण आपला आत्मविश्वास आपण डगमगू द्यायचा नसतो. म्हणून या सेवा तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होणारच आहे. तुम्हाला जर ही माहिती, उपाय, सेवा आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.